या प्रकरणाची पूर्ण चौकशी पोलीस करत आहेत व यामध्ये एफ आर I सुद्धा दाखल करण्यात आली आहे. ज्या प्रकारे या प्रकरणावर राजकारण केलं जात आहे, मला वाटते की ते चुकीचं आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांना टार्गेट करण्याचा विचार करून राजकारण करणे बरोबर नाही. ही केस आमचे सरकार आल्यानंतर सीबीआयला दिली होती. त्या केसमध्ये स्पष्टपणे एस पी दर्जाच्या अधिकाऱ्याने बयान दिले आहे की अनिल देशमुख यांनी माझ्यावर दबाव टाकला की गिरीश महाजनांना आरोपी करा, महाजनांवर मोका लावण्याचा प्रयत्न केला. याचे सर्व पुरावे एस पी यांनी त्या ठिकाणी दिले आहेत. काहीही चूक नसताना गिरीश महाजनांना जीवनातून उठवण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे अनिल देशमुख यांनी त्यांची माफी मागितली पाहिजे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया.
ऐसा है कि उसकी पूरी जांच पुलिस कर रही है और उसमें एफ I R भी पुलिस ने दाखिल किया हुआ है, उसके सारे तथ्य भी पुलिस ने सामने लाए हुए हैं. अब जिस प्रकार से उसके ऊपर राजनीति की जा रही है, मुझे लगता है वो गलत है. इस प्रकार से बावनकुळे जी को टारगेट करने का विचार रखते हुए उसके ऊपर राजनीति करना ये ठीक नहीं है.
सरसंघचालक मोहन भागवतांनी म्हटलं की सगळं काही शिवरायांचं जे आहे ते अ, टिळकांनी शोधून काढलंय. विरोधक म्हणतात की महात्मा फुलेंनी शोधून काढलंय.
मी कोणाचंही स्टेटमेंट ऐकलेलं नाही, त्यामुळे मी त्याच्यावर कुठलीही प्रतिक्रिया देणार नाही.
रोहित पवारांनी एक ट्विट केलं की भाजपला या निवडणुकीमध्ये सदतीस जागा मिळण्याची शक्यता, त्यामुळे कुठेतरी एक भीतीचं वातावरण पाहायला मिळत आहे.
<laughs> त्यांनी सदतीस दिल्या, केवढं मोठं त्यांचं म्हणजे काय म्हणावं, केवढं मोठं हृदय आहे त्यांचं, त्यांनी सदतीस जागा भाजपला दिल्या. धन्यवाद. चला,
अ, अनिल देशमुखांनी म्हटलेलं आहे की अ, देवेंद्र फडणवीस अ, जाणीवपूर्वक माझ्यावर कारवाई करतात, चार वर्षापूर्वीची केस अ, उकरून काढत आहे आणि मला तुरुंगात टाकतील असं ते म्हणाले.
सहानुभूती मिळवण्याचा केविलवाणा प्रयत्न या व्यतिरिक्त याला काहीच संबोधता येत नाही. आपल्यालाही माहिती आहे, ही केस आमचं सरकार आल्यानंतर आम्ही सीबीआयला दिली होती आणि केस काय आहे तर त्या केसमध्ये स्पष्टपणे एस पी दर्जाच्या अधिकाऱ्यांनी बयान दिलेलं आहे की अनिल देशमुखांनी माझ्यावर दबाव टाकला की गिरीश महाजनांना आरोपी करा, गिरीश महाजनांवर मोका लावण्याचा प्रयत्न केला, गिरीश महाजनांना जीवनातनं उठवण्याचा प्रयत्न केला. आता त्याचे सगळे पुरावे हे एस पीनी त्या ठिकाणी दिलेले आहेत, पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेले आहेत, त्याच्या नोंदी त्या काळच्या त्यांनी दिलेल्या आहेत, वरिष्ठांना जे कळवलं होतं ते त्यांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळे सीबीआयने ही कारवाई केलेली आहे. खरं म्हणजे त्यांना पहिल्यांदा या गोष्टीचा विचार केला पाहिजे की कुठलीही चूक नसताना गिरीश महाजनांना जीवनातनं उठवण्याचा प्रयत्न जो त्यांनी केला, त्यांनी गिरीश महाजनांची पहिल्यांदा माफी मागितली पाहिजे.